चला लवकर चला. एक मुलगी आणि एक मुलगा मला पाहिजे. यस माऊली, चला.
आदरणीय व्यासपीठ, पूर्ण सर्वांची नावं घेणं शक्य नाही आहे. सकल बहुजन समाज पोलादपूर, सकल मराठा समाज पोलादपूर, तसेच आपली माती आपली माणसं. मी बहुतेक जण मला ओळखत असतील, तरीही मी माझी ओळख करून देते. माझं नाव सोनाली सचिन दरेकर. मी इथे आले आज. खरं तर वसंतजी हंकारे यांनी आपल्याला खूप मार्गदर्शन केलं, छान असं. त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये आपल्याला आपले आईबाप कळालेले आहेत. जास्त काही बोलणार नाही, परंतु त्यांनी शेवटचं एक वाक्य बोलले की आपल्या आईला जपा, आपल्या बापाला जपा. त्याचं कारण मी एका शब्दात सांगेन. जसं ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्या भावंडांना त्यांच्या आई वडील एका वेळेला सोडून गेले, तसेच मी, माझी बहीण आणि माझे भाऊ, आम्ही तीन भावंड. माझे वडील, मी कळंबे साहेबांना सांगते, पाटबंधारे विभागामध्ये वाहन चालक होते. अगदी त्यावेळेला तीस पस्तीस वर्षापूर्वी अगदी तुटपुंज्या पगारामध्ये त्यांनी कष्ट करून आम्हा तीन भावंडांना अगदी छान प्रकारे शिक्षण दिलं. मला डी एड केलं, माझी बहीण छोटी, तिला I T engineer केलं, भाऊ इंजिनियर झाला, अगदी तुटपुंज्या पगारामध्ये. आणि त्यांचं एकच वाक्य असायचं की तुम्ही मोठे व्हा, मी शिकवतोय कष्ट करून, तुम्ही शिका. माझी आई गृहिणी होती पण खूप हुशार होती, तिने आम्हाला खूप छान शिक्षण दिलं. आणि तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा आणि समाजामध्ये आपलं नाव कमवा. आणि मी सगळ्या समाजाला, मुलांना, बांधवांना सांगू इच्छिते, आमच्या आईवडील आज पंधरा सोळा वर्ष झाली एका वेळेला निघून गेले, एका अपघातामध्ये, रोड ॲक्सिडेंटमध्ये ते निघून गेले आणि त्यांची उणीव आम्हाला अजूनही भासते. आज तुम्ही खूप नशिबान आहात प्रत्येकजण की तुमच्या आई वडील असतील. म्हणून आज ज्यांचे आई वडील जिवंत आहेत त्या प्रत्येक मुलाला, मुलीला मी सांगेन की तुमच्या आई वडील तुमच्यासाठी मोठं होण्यासाठी खूप कष्ट घेत आहेत आणि त्यांच्या नावासाठी तुम्ही खूप मोठे व्हा, त्यांचं नाव कमवा, त्यांना कोणत्याही प्रकारे मान खाली घालायला होईल असं वागू नका. कारण आई वडील आहेत, त्यांची किंमत करा. आई वडिलांची खरी किंमत आज आम्हाला तीन भावंडांना जाणवते. म्हणून आई वडील जपा. वसंत हंकारे यांचं शेवटचा शब्द मी तुम्हाला सांगते, खरोखर आई वडील जपा. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
कोणाला बोलायचं?